राहुरी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या घटनेला तब्बल एकवीस दिवस उलटून गेले, मात्र अद्यापही आरोपींचा तपास लागलेला नाही. या घटनेच्या निषेधार्थ आज विविध संघटनांनी एकत्र येत नगर मनमाड राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली. राहुरी शहरात दिनांक सव्वीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेला आज एकवीस दिवस उलटून गेले, मात्र अद्यापही पोलीस प्रशासनाकडून आरोपीचा शोध लागला नाही. एका दिवसात आरोपींना अटक करा, अन्यथा उद्यापासून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आज सकाळी नगर मनमाड महामार्गावर चक्काजाम आंदोलनाप्रसंगी देण्यात आलाय. आरोपींना अद्याप अटक झाली नाही. या घटनेच्या निषेधार्थ आज सकाळी आरपीआय, वंचित बहुजन आघाडी तसेच राहुरी शहरातील जयभीम मित्र मंडळाच्या वतीने नगर मनमाड राज्य महामार्गावर अचानकपणे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सुमारे अर्धा तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आज आरोपींना अटक न झाल्यास उद्यापासून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिलाय. यावेळी अरुण साळवे, पिंटूनाना साळवे, निलेश जगधने, माजी नगरसेविका मंदाकिनी साळवे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. छत्रपतींच्या सन्मानासाठी प्रथमच महिला रस्त्यावर उतरल्याचे आज दिसून आले. यावेळी माजी नगरसेवक अरुण साळवे, संजय साळवे, मधुकर साळवे, प्रवीण लोखंडे, पिंटूनाना साळवे, सुनील चांदणे, निलेश जगधने, सागर साळवे, किरण साळवे, दादू साळवे, दीपक साळवे, नवीन साळवे, करण साळवे, सूरज साळवे, कैलास साळवे, माजी नगरसेविका मंदाकिनी साळवे, नीताताई साळवे, उज्ज्वला साळवे, भारती साळवे, उज्ज्वला गुजर, संगीता साळवे, प्रमिला कसबे, सारिका साळवे, तबस्सुम पठाण आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. VISION PLUS NEWS साठी मिनाज पटेकर, राहुरी.